नमस्कार, आपण पाहत आहात Jansabha T V. गेल्या तेरा वर्षांची अखंड परंपरा. ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Jansabha T व्हीला सबस्क्राईब करा.
यांची जबाबदारी कोणाची? खारघरमध्ये मेट्रोच्या ब्रिज खाली चार-पाच ठिकाणी बेघर लोक सहपरिवार राहत आहेत. त्यांची लहान मुले आहेत. रहदारीच्या रस्त्यावरून वावरत असतात. काहीजण सरळ रस्त्यावर दुभाजकाला लागून झोपत असतात. भविष्यात एखादी दुर्घटना घडल्यास त्याला जबाबदार कोण? सिडको, पनवेल महापालिका प्रशासन, वाहतूक शाखा की नवी मुंबई पोलीस?
बाकी तुमचा परिवार कुठं आहे सगळा?
आमचा परिवार इतकाच आहे, दोन तीन लेकरं तिकडे आहेत सासूपाशी.
तुम्हाला इथं कोण जेवण वगैरे कोण आणून देतं?
जेवण घेऊन असं कोणी आलं गेलं ते आणून देतं सर.
किती दिवसापासून तुम्ही इथे राहता?
आम्ही आले कमीत कमी तर इथं वीस वर्ष झाले. इथं इथं त्याला विचार झोपडा होता.
ती मुलगी शाळेत जाते का?
नाही.
नाही जात शाळेत. कुठले मूळचे कुठले तुम्ही? गाव कुठलं तुमचं?
गाव सेगाव, सेगाव, सेगाव.
शेगावचे. तिघच आहे तुम्ही?
हा, नाही, अजून भाऊ आहे माझा, गेला थोडा बाहेर गेला भाऊ आहे.
तो पण इकडेच राहतो भाऊ पण?
हा, भाऊ पण करतो.
मग इथं तुम्हाला कोण पोलीस किंवा महापालिकावाले कोण अडवत नाही?
नाही, कोणी नाही. महापालिकावाले येऊन त्रास द्यायला म्हणतात म्हणतात फक्त सध्याची आम्हाला तुम्ही बाहेर ठेवा, मग बादमध्ये तुम्ही वापस परत या, असे बोलतात महापालिका.
जेवण कोण देतं आणून तुम्हाला?
जेवण कोणी नाही, लोक येणार जाणार ते जेवण.
मग तुम्ही काय काम करता की कसं मागून?
आम्ही बंगाली असते ना मंदिरात.
आता मधल्या काळात मी बघितलं हे काम हो-, चालू होण्या अगोदर रोडचं, ह्या गार्डनचं, काही वेळा तुम्ही इथे रस्त्यावर पण झोपलेले असायचा.
हा हा. मी का?
हां,
नाही, मी रस्त्यावर नाही झोपली. ती तिकडे ती तिथे बाई झोपते, तिथे बाई आहे तिकडे.
म्हणजे हां हां तिकडं आहे, आहे का?
हा, तिकडं आहे.